नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
100 कुपन दे. योगेश, याले 100 कुपन काढ दे. त्या बाईले 100 कुपन काढ दे. हा, 100च्या बंद करा आता. थोडा कुस्त्या पाहूया. आपल्याकडे फक्त 3.5 वाजले. 2च तास कुस्त्या खेळायच्या आहेत आपल्याला. 8 नाही वाजवायचे आहेत इथे. थोडं लक्ष द्या. कमिटी, पंच कमिटी, हा? 100चं बंद करा, 100चं डबल कुपन ठेवा, 200च्या कुस्त्या लावा, 200, 300, 500च्या कुस्त्या लावा. कृपया थोडं पंच कमिटीने लक्ष द्या. आपल्याला वेळ कमी आहे, आपल्याला अजून खूप बघायचे आहेत आपल्याला. हा. ट्रॅक्टर आलेले ठाकरे साहेब, ठाकरे साहेबांचं एकदम मोठं सहकार्य आहे. हो, ठाकरे साहेब मोठी कुस्ती लावणार आहेत आता. ते जाऊन एकदम पद्धतशीर बसून घेतात. त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. ठाकरे साहेबच शिकण्यासारखं आहे. ते एकदम बसून घेतील बघा. ठाकरे साहेब. ठाकरे साहेब जात आहे. ठाकरे साहेबांना कळतंय. थोडं ठाकरे साहेबांसारखं सहकार्य करा. हा, रात्री तसा गोंधळ.
जरा तडप मारणार रे, काय टाइम?
हो, हो.
अरे, तडप कुस्ती आवडत.
पंच कमिटी, ट्रॅक्टरवरली कमिटी. हो, ट्रॅक्टरवरली पंच कमिटी. त्या कुस्त्या वाढा हो, 100 100 मा टाइम नाही चालला सगळा. हा? मोठले लावा ना ते. हे यार. कोणी कोणी लायला ना? मी काय म्हणेस, झाले, झाले. कुपन देऊ नका, कुपन देऊ नका, 5 मिनिटं. मागे सरका, मागे सरका, कृपया मागे सरका, सहकार्य करा. पाय बरं. थोडं सहकार्य करा, ज्या जागेवर बसले त्या जागेवर बसा, गोंधळ करू नका. नाही. कोणी लेडीज? मग एखादा चांगला पोरगा पाहिजे ना. लेडीज कुस्ती खेळायची असेल, लेडीज आले असतील, त्यांना सहकार्य करा.
लेडीज कुस्ती कोणाला खेळायची असेल, लेडीज आलेले असतील तर त्यांनी इथं लेडीज बसलेले 500 रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. त्यांना कुस्ती कोणाला खेळायचं असेल तर कृपया इकडे या. अण्णा, चांगलं सहकार्य करशाल तर चांगल्या कुस्त्या होतील. फक्त आपले मजबूर करू नका. अशा बसायच्या ना, अशा कडे एकदम सुंदर बसायचे, या पद्धतीमध्ये बसू द्या. गोंधळ करू नका कृपया. ट्रॅक्टरवाला भाऊ जरा लांबून घे, एखादा पहिला धोका पाहतोय. डेपुटी. येत नाही ना कोणी. या एखादा मुलगा या, मुलीबरोबर कुस्ती खेळायची कोणाची इच्छा आहे का? 500 रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे, 500 रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. त्या हिशोबानेच मुलगा या, नाही तर या सगळा मोठा पैलवान असावं.
इथे इथं बैस तू.
ठाकरे साहेब, ठाकरे साहेब.